आता आपण गुणोत्तरांची काही उदाहरणं बघूया. पहिलं उदाहरण आहे, वरील चित्रात त्रिकोणांचं गोलांशी गुणोत्तर काय? आता आपल्याला चित्रामध्ये दिसतं आहे की प्रत्येक 4 त्रिकोणांमागे 3 गोल आहेत, म्हणजे 4 त्रिकोण आणि 3 गोल, 4 त्रिकोण आणि 3 गोल असं आहे. याचाच अर्थ आपलं गुणोत्तर त्रिकोणांचं गोलांशी गुणोत्तर काय येईल? 4:3. आता हे जे आपण काढलं हे होतं त्रिकोणांचं गोलांशी गुणोत्तर. जर आपल्याला उलटं विचारलं असतं, म्हणजे गोलांचं त्रिकोणांशी गुणोत्तर काय, तर आपण काय केलं असतं? तर ते गुणोत्तर आलं असतं 3:4. म्हणजे आपल्याला काय विचारलंय त्यानुसार आपला क्रम बदलतो. आधी गोल असते तर आपण 3:4 म्हणलं असतं आणि आधी त्रिकोण आहेत म्हणून आपण 4:3 असं म्हणलेलं आहे. पुढचं उदाहरण बघूया. एका खेळाच्या मैदानाची लांबी 150 मीटर आहे आणि नकाशावरती 3 सेंटीमीटरनी दाखवली आहे, तर नकाशा मोजण्याचं गुणोत्तर काय? आता इथे खेळाचं मैदान हे असं असणार आहे आणि त्याची लांबी आहे 150 मीटर, पण ती नकाशावर आहे 3 सेंटीमीटर. आता आपल्याला माहिती आहे की गुणोत्तराला एकक नसतं, म्हणजे आपण ज्या दोन गोष्टींचं, ज्या दोन संख्यांचं गुणोत्तर काढणार आहोत त्या दोन्ही संख्या आपल्याला समान एककामध्ये आणायला लागतात. मग आता एक आहे मीटर आणि दुसरं आहे सेंटीमीटर. मग आपण आधी मीटरचे सेंटीमीटर करूया. 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर, म्हणजेच 100नी गुणलं मीटरला की त्याचे सेंटीमीटर होणार आहेत. 100नी गुणायचं म्हणजे काय करायचं, म्हणजे 2 शून्य जास्त द्यायची, म्हणजेच 150 मीटर, 150 पुढे मी 2 शून्य जास्त लिहिली की आले 15,000 सेंटीमीटर. आता माझं गुणोत्तर अगदी सोपं आहे, कारण 3ला 15,000 असं ते गुणोत्तर येणार आहे. 3 सेंटीमीटरला 15,000 सेंटीमीटर म्हणजेच 3ला 15,000. पण आता हे अतिसंक्षिप्त रूपामध्ये आहे का? नाहीये. दोन्ही संख्यांना 3नी भाग जाणार आहे. मग आपण 3नी भागूया. 3 1 3 आणि 15,000ला 3नी भागलं, 5 त्रिक 15 म्हणजे उत्तर आलं 5,000. म्हणजेच आपलं गुणोत्तर आहे 1:5000. पुढचं उदाहरण बघूया. दोन संख्यांचं गुणोत्तर 13:7 असं आहे. त्यापैकी पहिली संख्या 91 असेल तर दुसरी संख्या कोणती? आता दोन संख्यांचं गुणोत्तर काय आहे? 13:7. म्हणजे अंशछेद रूपात जर ते लिहिलं तर ते येईल 13/7.
बरोबर पहिली संख्या आहे 91 आणि दुसरी संख्या आपल्याला काढायची आहे, म्हणजे 91 छेद, मी प्रश्नचिन्ह लिहिलंय त्याच्याऐवजी आपण एखादं चलसुद्धा वापरू शकतो. तिथे x, ABC, PQR असं आपण काहीही लिहू शकतो. म्हणजेच 13 छेद 7 बरोबर 91 छेद किती. आता हे कसे झाले? हे झाले सममूल्य अपूर्णांक. त्यामुळे आपण अपूर्णांकांचं गणित जसं करतो तसंच करायचं आहे. आपल्याला माहिती आहे की सममूल्य अपूर्णांकांचे तिरके गुणाकार हे समान असतात, म्हणजेच 13 गुणिले प्रश्नचिन्ह बरोबर 91 गुणिले 7. आता दोन्ही बाजूला 13ने आपण भागू शकतो. 13 1 13 आणि 13 7 91. दोन्ही बाजूला मी 13ने भागलेलं आहे, म्हणजेच माझं उत्तर येणार आहे 7 गुणिले 7 आणि 7 7 49, म्हणजेच उत्तर आलेलं आहे 49. म्हणजेच दुसरी संख्या कोणती आहे? पहिली संख्या 91 आहे आणि दुसरी संख्या आहे 49. 91ला 49 म्हणजेच 13ला 7 असं ते गुणोत्तर आहे.